malvan मेढा येथील समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका वारा आणि लाटांच्या माऱ्यामध्ये पलटी होऊन तीन मच्छीमार यामध्ये फेकले गेले आहे. यात दोघे जण बचावले असून एक मच्छीमार बेपत्ता झालाय, तर स्थानिक मच्छीमारांकडून त्यांचा समुद्रामध्ये शोध सुरू आहे. ही घटना मंगळवारी पहाटे 6 वाजण्याच्या दरम्यान घडली असून या ठिकाणी घटनास्थळी police निरीक्षक मारुती जगताप, महादेव घागरे यांनी भेट देत माहिती घेतली आहे. अपघातातील मासेमारी नौका किनाऱ्यावरती आणण्यात आली असून शहरातील मेढा जोशीवाडा येथील कीर्तिदा लीलाधर तारी वयवर्ष 29, सचिन सुभाष केळुसकर वयवर्ष 42 आणि जितेश विजय वाघ वयवर्ष 35 हे तीनही मच्छीमार मंगळवारी सकाळी मेढा राजकोट येथील समुद्रात सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान मासेमारी करण्यासाठी गेले होते. यावेळी समुद्रात जोराचा वारा आणि मोठ्या लाटांच्या तडाख्यात मासेमारी नौका पलटी झाली आहे. यामध्ये तीनही मच्छीमार समुद्रामध्ये फेकले गेले. या अपघातात कीर्तिदा तारी आणि सचिन केळुसकर हे दोघेही सुखरूप किनाऱ्यावरती पोहोचले आहे. मात्र जितेश वाघ हा समुद्राच्या पाण्यात पडून बेपत्ता झाला आहे. स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्याने त्याचा समुद्रामध्ये शोध सुरू आहे.